या बातमीचे प्रायोजक Sapphire 3 BHK luxurious flat, single floor single flat, Shreyanagar, Chhatrapati Sambhajinagar. Booking सुरू आहे. शिऊर येथील भाजप सेनेचे उमेदवार सुनील पैठणपगारे यांच्या सभेला अलोट गर्दी. शिऊर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अखेरच्या दिवशी बुधवारी शिऊर गावात भाजप सेनेच्या वतीने गावातून प्रचार रॅली काढण्यात आली. त्यानंतर झालेल्या सभेला अलोट गर्दी पाहायला मिळाली. भाजप सेनेकडून जिल्हा परिषद गटासाठी सुनील पैठणपगारे आणि पंचायत समितीसाठी लताबाई नवनाथ आढाव निवडणूक रिंगणात आहेत. मागील 15 दिवसापासून सुरू असलेल्या प्रचाराचा धुराळा बुधवारी रात्री 10 वाजता थांबला. यावेळी गावातून सुनील पैठणपगारे आणि लताबाई नवनाथ आढाव यांच्यासाठी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने प्रचार रॅली निघाली होती. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात सभेने रॅलीचा समारोप करण्यात आला. या सभेला डॉक्टर दिनेश परदेशी, महानगरपालिकेच्या नगरसेविका दया कैलास गायकवाड, माजी उपसभापती सुभाषचंद्र जाधव, बाजार समिती संचालक ज्ञानेश्वर जगताप, कैलास पवार, डॉक्टर जे. के. जाधव, बाळासाहेब जानराव, उत्तमराव पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आपल्या भाषणात सुनील पैठणपगारे यांनी विरोधी उमेदवाराने केलेल्या त्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला. तर डॉक्टर परदेशी यांनी विकास कामांसाठी केंद्रात आणि राज्यात भाजपचे सरकार असून जिल्हा परिषदेत देखील भाजपचीच सत्ता आणण्याचे आवाहन केले. या सभेला आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच महिला तसेच तरुणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
बघितली. आता छत्रपती संभाजीनगरचे महानगरपालिकेचे इलेक्शन झाले, आपण बघितलं का 57-58 सीट आल्या, एक हाती सत्ता दिली. कारण की लोकांना माहिती आहे का भारतीय जनता पार्टीच विकास करू शकते. आणि आपल्या शिऊर भागातल्या लोकांना, या शिऊर गटातल्या लोकांना पण माहिती आहे का जर भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार निवडून दिले तर 100% या गटाचा विकास होईल.
भरपूर विकास आतापर्यंत आपण केला, परंतु अजूनही आपण 100% विकासाकडे गेलो नाही. तो 100% विकास कसा आपल्याला अचीव करता येईल किंवा तो कसा करून घेता येईल यासाठी आपल्याला निवडणूक लढवायची. आपल्याला कुठेही माज मस्ती करायची नाही. तर शिऊरचा विकास करून चालणार नाही, आपल्याला पूर्ण गटाचा आहे. शिऊर एवढंच खंडाळा गाव आहे, त्या गावाचाही विकास आपल्याला करावा लागेल आणि पूर्ण गटाचा विकास करायचा आहे. विकास करायचा म्हणजे काय करायचं, बापूंनी सांगितलं. सर्वात महत्त्वाचा प्रश्न इथं आहे तर आपल्याला ग्रामीण रुग्णालय त्या भागात मंजूर करून आणायचं आहे, पाणंद रस्ते आहे आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, माझा शेतकरी राजा रात्रंदिवस राबतोय, त्याला बिबट्याच्या भीतीने तो घाबरतोय, तरीही तो पाणी भरतोय. तर काही करून कशाही प्रयत्नाने आंदोलन करावं लागेल किंवा काय कोणाशी भांडावं लागेल किंवा बावनकुळे साहेब किंवा ऊर्जा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची विनंती करून कसं तरी करून आपल्याला दिवसाची लाईट आणावी लागेल, तरच येत्या काळात आपला शेतकरी जास्त उत्पादन घेऊ शकतो. हा विशेष प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे.